दादांनी सांगितलं, बारामतीपेक्षा या ठिकाणी मतं जास्त मिळली पाहिजे. हीच वेळ आहे मित्रांनो, हीच वेळ आहे. अजितदादाचा जो शब्द दिलाय तो शब्द राखण्याची हीच वेळ आहे, परत वेळ येणार नाही. आणि म्हणून माझी सर्व कार्यकर्त्यांना आणि या गावातील पक्षविरहित सर्व लोकांना, पक्षाचे काही लोक असतील त्यांना प्रेम असेल, पण यावेळी आपल्या तालुक्यातला उमेदवार आहे याची जाणीव ठेवून सगळ्यांनी अंतःकरणापूर्वक डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मतदान करावं अशी मी कळकळीची तुम्हाला विनंती करतो. आणि अजितदादाच्या शब्दाला उत्तर देण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे याची जाणीव करून देतो. त्याचप्रमाणे या पंचकृषीतलं मतदान, पंचकृषीतल्या सर्व गावातील लोकांना मी कळकळीची विनंती करतो, या वेळेबाकी तुम्ही प्रामाणिकपणे डॉक्टर अमोल कोल्हेंना, कारण आता जर बघितलं तुम्ही शेतकऱ्यांचे हाल, प्रत्येका शेतकऱ्याच्या पदरचे पैसे किती गेले याचा विचार केला पाहिजे. प्रामुख्याने मी मागच्या एका कार्यक्रमात वळसे पाटलांच्या देखत म्हटलो, आमचं काही चुकतं का? आदरणीय पवार साहेबांनी 71,000 कोटी रुपये माफ केले या देशाचे. आज चाललंय काय? आज जर राजकारण बघितलं तर बोकेच्या मांडी उंदीर झोपतो, असं या महाराष्ट्राचं देशाचं राजकारण. तुम्ही बारकाईने विचार करा ना. अहो 4.5 वर्ष भाजपवर टीका करणारी मंडळी लगेच युती करतात, म्हणजे बोक्याच्या मांडी उंदीर झोपल्यासारखेच आहे ना. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, मी वेळ जास्त घेत नाही. म्हणून माझ्या प्रत्येक घटकाला ह्या वेळेबाकी तुम्ही प्रामाणिकपणे, कारण आज दर्शनाला जात असताना मी गावच्या आणि पंचकृषीतल्या लोकांना विनंती करतो, दर्शनाला जात असताना डॉक्टर अमोल कोल्हे दर्शन घेत असताना उजवं फूल त्या ठिकाणी पडलंय याची जाणीव सगळ्यांना देतो. कारण आपलं जे देवस्थान आहे हे देवस्थान कौल देणारं देवस्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हेला विजयाच्या दृष्टिकोनातून काही अडचण येणार नाही असा आशावाद करून मांडून मी माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.